बळीराजा स्पेशलच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोकणच्या निसर्गरम्य कुशीत पावसाच्या सरीमध्ये न्हालेली आणि शेतकऱ्यांच्या कष्टाने घडलेले सोने म्हणजेच भात शेती. मित्रांनो, भात शेतीला सोनेरी आकार देणारी खरी ताकद कोणती? आज आम्ही घेऊन आलो आहोत भात उत्पादक शेतकऱ्यांसाठी कमी खर्चातील अद्भुत यंत्रक्रांती, Agrineer Agro Machinery Private Limited Satara यांची 7 HP आणि 8 HP चे पावर विडर. मित्रांनो, या पॉवर विडरचा लाईव्ह डेमो आज आपण पाहणार आहोत, कोकणातील भात उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास चिखलणी करताना. मित्रांनो, ॲग्रीनिर पावर विडर शेतीतील काम सोपे करते. आपल्या श्रमाला मिळते एक नवी दिशा, नवा वेग. कमी वेळेत कमी खर्चात शेतीचे स्वप्न ॲग्रीनिर पॉवर विडरच्या साथीने पूर्ण होईल. आणि हो, या पॉवर विडरसाठी महाराष्ट्र शासन कृषी विभागाकडून 50% सबसिडी मिळते आणि या सबसिडीची ऑनलाईन फॉर्म भरण्याची पूर्ण प्रक्रिया ॲग्रीनिर स्वतः करते. चला तर मग मित्रांनो, पाहूया कशी होते भात शेतीची चिखलणी अत्यंत कमी किमतीत प्रगत तंत्रज्ञानाच्या साथीने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रणव जाधव तुमच्या सर्वांचं स्वागत करतो Agrineer Agro Machinery Private Limited Satara या आपल्या शेतकऱ्यांच्या कंपनीमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो, शेतकरी बांधवांनी आपल्याला खूप सारा और खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल. मित्रांनो, आज आपलं ॲग्रीनीरचं मशीन महाराष्ट्रातला असा कुठला जिल्हा नाही तिथे आपण दिलेलं नाही. महाराष्ट्रात आपण सगळ्या जिल्ह्यामध्ये ॲग्रीनीरचं मशीन दिलेलं आहे. स्पेशली आज आपण शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी, जे कोकणातले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशली आपण हे एक शॉकअप्सरमध्ये नवीन मॉडेल लॉन्च केलेलं आहे. हे मॉडेल लॉन्च करण्याचा मेन उद्देश असा होता की जे आपले कोकणातले शेतकरी जे भात शेती करतात ते भातासाठी कसं असतं, जमिनीत पाणी असतं, घात चांगली असते, त्यामुळे मशीन चांगलं चालतं. पण जेव्हा भाताची सड काढण्याची वेळ येते तेव्हा जमीन एकदम कठीण झालेली असते. कठीण जमिनीत ज्या रेग्युलर मशीन असतात त्याला व्हायब्रेशन्स होतात, त्याच्यामुळे आपण हे एक स्पेशली शॉकअप्सर दिलेले आहेत मॉडेलला आणि हे आपण कोकणातल्या शेतकऱ्यांसाठी मॉडेल लॉन्च केलेलं आहे. मित्रांनो, आपण मशीनची प्राइस एकदम नॉमिनल ठेवलेली आहे, 50,000 आणि 55,000. 8 HP मध्ये दोन्ही मॉडेल दिलेले आहेत आपण शेतकरी मित्रांनो. आणि आपलं हे रेग्युलरचं मॉडेल ऑलरेडी कोकणामध्ये खूप चांगला आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. ह्या मॉडेलची प्राइस आपण 45,000 ठेवलेलीच आहे. मित्रांनो, ॲग्रीनीरचं कोणतंही मशीन घेतलं तर आपण शेतकऱ्याला फ्री डेमो देतो, प्लस मशीनसोबत आपण 5 अटॅचमेंट पण फ्री देतो. हे अटॅचमेंट कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी खाली स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवरती फोन करा आणि फोन आमच्या कॉल सेंटरला कनेक्ट करून तिथून तुम्ही माहिती घेऊ शकता. मित्रांनो, आज आपण तुम्हाला डायरेक्ट शेतामध्ये ना लाईव्ह डेमो देणार आहोत. ह्या लाईव्ह डेमोमध्ये जी शेताची जी चिखलणी जी आपल्या मशीन कशी केली जाते ना ही तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, भात शेतीसाठी डायरेक्ट लाईव्ह डेमो करून आम्ही शेतामध्ये दाखवत आहोत ॲग्रीनीरच्या तिन्ही मॉडेल. मित्रांनो, हे मॉडेल फक्त आपण जे कोकणातले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी डेव्हलप केलेलं आहे चिखलणीसाठी. तुम्ही बघू शकता मशीनचा लाईव्ह डेमो. ह्या डेमोमध्ये आपण शेतकऱ्यांना डायरेक्ट शेतामध्ये मशीन चालवून दाखवत आहोत चिखलणीसाठी. शेतकरी मित्रांनो, मशीन आहे नाही परिपूर्णपणे सेफ्टी दिलेली आहे. मशीन हात सोडला की मशीन जागेवर थांबते. एकदा डेमो घेऊन दाखवा परत. क्लच सोडला का नाही की मशीन जागेवर थांबते. हे बघा, म्हणजे मशीनला ही परिपूर्णपणे सेफ्टी पण मशीनला दिलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता मशीनचा परफॉर्मन्स. शॉक अब्सर दिल्यामुळे मशीनला ना जे व्हायब्रेशन आहे ते खालच्या लेवलवर जातात आणि वरच्या लेवलला व्हायब्रेशन आहेत ना ते खूप कमी प्रमाणात दिले जातात. मित्रांनो, ॲग्रीनियरच्या सगळ्या मशीनला आपण सेफ्टी दिलेली आहे. हे बघा, क्लच सुटला, मशीन जागेवर स्टॉप झालं. सगळ्यात महत्वाची आपण शेतकऱ्यांसाठी सेफ्टी फीचर जास्त महत्वाचं दिलेलं आहे. करेक्ट सर? शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता ॲग्रीनियरच्या मशीनचा लाईव्ह परफॉर्मन्स. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता जो चिखल जो आहे का नाही तो कशा पद्धतीत झालेला आहे. तरी मशीन आपण काय जास्तीत जास्त एक 2 ते 3 वेळा फक्त याच्यावरून चालवलेली आहे. मशीन जर आपण अजून एक जवळपास एक 2-3 वेळा जर चालवली तर परफॉर्मन्स मशीनचा एकदम चांगला मिळाला जातो. शेतकरी मित्रांनो, मशीन शेतकऱ्याच्या मुलांनी फक्त शेतकऱ्यांसाठी बनवलेली आहे. हे मशीन घेण्यासाठी खाली स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. मित्रांनो, तुम्ही मशीनचा परफॉर्मन्स बघू शकता. हे बघा, माझ्या पायाच्या साईजवरून तुम्हाला लक्षात येईल की चिखलणी किती झालेली आहे. आपण जेवढी पाहिजे ना तेवढी चिखलणीची ऍडजस्टमेंट करू शकतो. पाठीमागचा मशीनला जो डेप्थ रॉड आहे तो डेप्थ रॉड दिल्यामुळे मित्रांनो चिखलणी एकदम उत्कृष्ट दर्जाची होते. तर मित्रांनो, ही मशीन जर तुम्हाला परचेस करायची असेल तर खाली स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवर तुम्ही फोन करून आमच्या कॉल सेंटरवरून मशीनची तुम्ही माहिती घेऊन मशीन परचेस करू शकता. मित्रांनो, हे जे मशीन आहे हे भात शेतीसाठी तर उपयोगी आहे. सोबत ह्या मशीनने तुम्ही 2 बैलांची जेवढी कामे होतात तेवढी सगळे कामे करू शकतात. म्हणजे ऊस असेल, फळबाग असेल, आपली बाकीचे कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, हरभरा, मका, गहू, ज्वारी या सगळ्या पिकांमध्ये हे मशीन शेतकरी मित्रांनो एकदम उत्कृष्ट दर्जामध्ये चाललं जातं. मित्रांनो, ह्या मशीनची खासियत आपण हे दिलेली आहे की जी 2 बैलांची जी कामे असतात ती 2 बैलांची कामे सगळी ह्या मशीनमध्ये केली जातात. मग शेत तयार करण्यापासून ते कापणीपर्यंत जेवढी कामे आहेत तेवढी सगळी ह्या मशीनमध्ये केली जातात. इव्हन ह्या मशीनला आपण ट्रॉली पण जोडलेली आहे, जी ट्रॉली 1 टनचं वजन कॅरी करू शकते आपल्या 7 HP पेट्रोलच्या विडरला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मशीनचा आपला लाईव्ह परफॉर्मन्स.
शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या मशीनविषयी. हे जे आपलं रेग्युलरचं रेड मॉडेल आहे त्याची किंमत आहे 45,000. त्याला 50% सबसिडीमध्ये तुम्हाला हे मिळणार आहे फक्त 22,500मध्ये. या सुद्धा मॉडेलला 35 पेक्षा जास्त अटॅचमेंट जोडता येतात. हे आपल्या सबसिडीसाठी पात्र आहे. हे मॉडेल खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा. पलीकडे जे आपलं मॉडेल आहे ते आहे आपलं बाहुबली मॉडेल, जे की 8 HP पेट्रोलमध्ये बिग गिअर बॉक्स येतो. हे जे मॉडेल आहे त्याची किंमत आहे 65,000. त्याला सुद्धा तुम्हाला 50% सबसिडीमध्ये हे पात्र आहे. यामध्ये हे नाही की मोनो सस्पेन्शन आहे, आपण आपल्या मशीनला डबल सस्पेन्शन दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्या दोन्ही साईडला दोन शॉकअप जर आपल्या मशीनला आपण दिलेले आहेत की आपल्या शेतकरी बांधवाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, हे आपण लक्षात घेऊन हे आपण मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्या मशीनची किंमत आहे 65,000. त्याला सुद्धा 50% सबसिडीमध्ये तुम्हाला 50% सबसिडीमध्ये हे मशीन तुम्हाला मिळणार आहे. पलीकडे आपण बघू शकता की आपल्या 7 HP मध्येच जसं की आपलं रेग्युलर रेड मॉडेल आहे त्याचप्रमाणे हे मशीन आहे, तेच इंजिन आहे, फक्त आपण शॉकअप जर लॉन्च केलेला आहे. यामध्ये बघू शकता हे सुद्धा डबल सस्पेन्शन आपण दिलेलं आहे. याची किंमत आहे 50,000. याला सुद्धा तुम्हाला 50% सबसिडीमध्ये फक्त 25,000 मध्ये हे मशीन मिळणार आहे.
पावर विडर हे फक्त यंत्र नाही मित्रांनो, हे शेतकऱ्याच्या मेहनतीला देणारा नवा आधार आहे. स्वस्त किंमत, पेट्रोल आणि डिझेलवर चालणारे मॉडेल्स, महाराष्ट्र शासनाची 50% सबसिडी आणि सर्व प्रक्रिया ॲग्रीनिर कंपनीद्वारे. आजचा हा लाईव्ह डेमो पाहून तुमचं मन नक्कीच तयार झालं असेल तर मग वाट कसली पाहता? व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करून तुमचा पावर विडर आजच बुक करा. शेतीला द्या नवा चेहरा, प्रगतीच्या पावलांवर चालणारा पावर विडर घ्या, वेळ वाचवा, उत्पादन वाढवा. जय जवान, जय किसान.
आधुनिक शेती, शेती पूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.